शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बंधूंनो, आपल्या आजच्या माझं घर माझं शेत या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बंधूंनो, आजचा आपला विषय आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर रोपवाटिका योजना. खरं तर रोपवाटिका ही हल्लीच्या काळामध्ये याची गरज जी आहे ती खूप प्रमाणामध्ये आता शेतकऱ्यांना जाणवत आहे आणि याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. खरं तर रोपवाटिका म्हणजे काय, त्याची गरज आजच्या काळामध्ये का अधिक आहे, कुठल्या कुठल्या वेगवेगळ्या प्रकारच्या रोपवाटिका असतात याच्याविषयी आपण बोलणारच आहोत आणि तसंच ही जी योजना आहे प्रामुख्याने आपण याच्यावर चर्चा करणार आहोत. आणि यासाठी आज तज्ज्ञ म्हणून आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत हेमंत जगताप सर. ते आहेत वरिष्ठ प्रशिक्षण अधिकारी, महाराष्ट्र सहकार विकास महामंडळ, साखर संकुल, पुणे येथे. तर सर, सर्वप्रथम तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या स्टुडिओमध्ये.
खूप खूप धन्यवाद.
सर, सुरुवातीला आपण बोलूया की एकदम सोप्या भाषेमध्ये जर का तुम्हाला सांगायचं असेल की रोपवाटिका म्हणजे नेमकं काय, नर्सरी म्हणजे नेमकं काय, तर काय सांगाल सर?
खरं म्हटलं तर कृषी क्षेत्रामध्ये अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे तो म्हणजे रोपवाटिका.
बरोबर.
आपण जो सुरुवातीला उल्लेख केला की त्याच्यामध्ये आपण नर्सरी पण म्हटलं.
हम्म.
आपण बघतो की आपलं जे लहान मुलं असतं तर ते आपण त्याला नर्सरी स्कूलमध्ये किंवा नर्सरी शाळेमध्ये टाकतो. बरेचसे लोक त्याला junior K G, senior K G असं संबोधतात.
बरोबर.
तसं शेतकऱ्यांच्या भाषेमध्ये ज्या ठिकाणी बियांपासून रोपं तयार करण्याची जी जागा असते, जी जागा मे बी बंदिस्त असेल किंवा आपण त्याला कंट्रोल फार्मिंग पण असू शकतो, तर अशा जागेला साध्या आणि सोप्या भाषेमध्ये शेतकऱ्याच्या भाषेमध्ये आपण नर्सरी किंवा रोपवाटिका म्हणू शकतो, की ज्या जागेमध्ये बियांपासून रोप तयार करताना व्यवस्थित प्रत्येक टप्प्यावरती त्याचं संगोपन केलं जातं, अशा जागेला साध्या आणि सोप्या भाषेमध्ये आपण रोपवाटिका असं संबोधू शकतो.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हं. आणि हे शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये रोपवाटिकेचं खूप महत्त्व आहे, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. पण सर, आज ती काळाची गरज का बनली आहे रोपवाटिका किंवा नर्सरी, हे आज काळाची गरज का आहे, याच्याविषयी काय सांगाल सर?
आपण बघतो की प्रत्येक झाड तयार होण्यासाठी त्याचं जे संगोपन जे तर ते संगोपन व्यवस्थित होणं गरजेचं असतं.
हं, हं.
बरेचसे लोक असं करतात की काही ठिकाणी बियांपासून आपण झाड तयार करतो, काही ठिकाणी लोक फांद्या लावून झाड तयार करतात, काही ठिकाणी वेगवेगळे लोक कलम तयार करून लोक हे झाड तयार करतात.
बरोबर. हो. बरोबर. हं, हं, हं.
हे सगळं व्यवस्थित करत असताना आपण बघतोय की एखाद्या ठिकाणी डायरेक्टली आपण समजा फांदी लावली तर झाड व्यवस्थित येत नाही.
बरोबर.
काही ठिकाणी आपण बिया लावल्या तर झाड व्यवस्थित होत नाही.
हं, हं.
काही ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची विविध कलमे तयार करून पण झाडं यशस्वी होत नाहीत.
बरोबर.
आता हे बिया लावणं किंवा कलमं तयार करणं किंवा फांद्या लावणं ही ज्या ठिकाणी पद्धत केली जाते त्या जागेला किंवा त्या प्रोसेसला किंवा त्या पद्धतीला आपण रोपवाटिकेमध्ये ह्या सर्व गोष्टी केल्या जातात.
हं, हं. बरोबर.
आपण म्हटलं की काळाची गरज काय, कारण की काही ठिकाणी बियाण लावून जर का झाड यशस्वी होत नसेल तर त्या ठिकाणी आपल्याला कलम तयार करणं गरजेचं असतं.
हं. बरोबर.
म्हणजेच समजा मला जर का एखादं झाड लावायचंय, आपण असं पकडू की मला भाजीपाला रोपवाटिका तयार करायची, तर तिथं प्रत्येक ठिकाणी जवळपास भाजीपाला रोपवाटिकेसाठी आपल्याला चांगल्या प्रकारच्या बियांपासून त्याचं संगोपन करणं गरजेचं आहे.
हं, हं. हं, हं. बरोबर.
तरच त्या ठिकाणी भाजीपाला पिकाची रोपं ही चांगल्या प्रकारे होणार आहे.
बरोबर.
आज शेतकऱ्यांमध्ये काय होतं की शेतकरी हे डायरेक्टली जर का शेतकऱ्यांनी शेताच्या क्षेत्रामध्ये बियांची लागवड केली तर त्यांची यशस्वीरित्या वाढ होत नाही.
हं, हं, हं. बरोबर.
म्हणजेच काय, की जर का आपल्याला ते बियांपासून रोपं तयार केली आणि ते रोपं आपण परत पुनर्लागवड केली, ज्याला आपण म्हणतो की ट्रान्सप्लांट केली, तर तिथं यशस्वीता जास्त येते.
हां. हं, हं. बरोबर.
असं का होतं? कारण की ज्या ठिकाणी तुम्ही नियंत्रित वातावरणामध्ये बियांपासून रोपं तयार करता, त्या ठिकाणी जर का आपण शंभर बिया लावल्या आणि त्याच्यामधून जर का समजा ऐंशी ते नव्वदच बियांपासून रोपं तयार झाली, तर तेच रोपं आपण पुनर्लागवड करत असतो.
हं, हं. बरोबर. हं.
म्हणजेच काय, तर शेतकऱ्याच्या शेतामध्ये आपण जे लागवड करणार आहे तिथं जवळपास शंभर टक्के यशस्वीतेचा रेट असू शकतो.
वाह! हं.
त्या दृष्टीनं आजकालच्या काळामध्ये नर्सरीला किंवा रोपवाटिकेला अनन्यसाधारण महत्त्व आहे.
बरोबर.
म्हणजेच तुम्हाला जर का चांगल्या प्रकारे वाढ किंवा शंभर टक्के यशस्वीता शेतकऱ्याच्या शेतामध्ये करायची असेल, तर रोपवाटिकेमधूनच रोपांची लागवड करणे हे कधी पण चांगलं असतं, नेहमी चांगलं असतं.
हं, हं.
आपण याच्यामध्ये एक उल्लेख केला की शेतकरी जर का स्वतःहून रोपवाटिका तयार करायला गेला एखाद्या कमर्शियल रोपवाटिकेच्या तुलनेमध्ये किंवा व्यावसायिक रोपवाटिकेच्या तुलनेमध्ये, तर या दोघांमधला थोडासा मी एक उहापोह करतोय तो.
बरोबर. हं, हं. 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 हं.
समजा जर का शेतकऱ्यांनी स्वतः म्हटलं की मला मिरचीची रोपं लावायची आहेत आणि मी माझी घरच्या घरी ते तयार करतो, नर्सरीमधून न घेता किंवा बाहेरच्या रोपवाटिकेतून न घेता, तर याच्यामध्ये अडचण कुठे तयार होते?
हं. बरोबर. हं, हं.
कारण की शेतकरी म्हटलं तर शेतकऱ्याचा फक्त नर्सरी हा एक सेपरेट व्यवसाय नाहीये.
हं, हं.
तो त्या नर्सरीच्या रोपांबरोबरच घरी त्याच्याकडे आपण बघतो की पशुपालनाचा पण व्यवसाय असतो.
हो.
त्याच्या शेतामध्ये अनन्यसाधारण इतर पिकं पण असतात.
बरं. खरं.
म्हणजे जेवढं व्यावसायिक नर्सरीवाला त्या शंभर टक्के त्या नर्सरीकडे लक्ष देतो, तसं शेतकरी लक्ष देऊ शकत नाही.
हं. नाही आहे.
आणि मग इथं अडचण काय होते की शेतकऱ्यांनी समजा मी म्हटलं तर तिथं सत्तर ते ऐंशी टक्केच जर्मिनेशन किंवा उगवण क्षमता रोपांची होती.
हं, हं. बरं.
रोपांची वाढ एकसारखी होत नाही.
हं, हं.
ज्या वेळेला त्या नर्सरीला पाणी दिलं गेलं पाहिजे, त्या नर्सरीला त्यावेळी खत व्यवस्थापन केलं पाहिजे, तर तो शेतकरी शेतकऱ्याच्या लेवलला देऊ शकत नाही.
हं. बरं.
एक दिवस जरी इकडे तिकडे जरी झाला तरी पूर्णपणे आपण म्हणतो की तो रोपवाटिकेचा प्लॉट पूर्णपणे नुकसानग्रस्त होऊ शकतो.
बरोबर.
त्यामुळं याच्यामध्ये होऊन काय होतं की शेतकरी म्हणतो की बाहेरच्या व्यावसायिक नर्सरीपेक्षा मला पन्नास पैसे ते जास्तीत जास्त एक रुपया वाचू शकतो.
बरोबर.
परंतु ते वाचवण्याच्या नादामध्ये तो पूर्णच्या पूर्ण त्याचा जो क्षेत्र आहे किंवा भवाका याच्यामध्ये जाऊ शकतो.
जाऊ शकतो.
त्या दृष्टीनं जर का आपण चांगल्या व्यावसायिक नर्सरीतून रोपं घेतली तर ते रोपं सुदृढ असतात.
हं.
त्या रोपांमध्ये कीड व रोगाचं प्रमाण कमी असतं, त्याची वाढ ही एकसारखी असते. त्यामुळे शेतकऱ्या क्षेत्रामध्ये जर का नर्सरीतली रोपं लावली तर त्यांचं आपण म्हणतो की एकाच वेळी त्याला फळ येणं येऊ नये या सर्व गोष्टी होत असतात.
बरोबर.
त्यामुळे शक्यतो व्यावसायिक रोपवाटिकेतून जर का शेतकऱ्याने रोपं खरेदी केली तर त्याचा रिझल्ट हा चांगला असतो.
हं. चांगलं असतं. वाह! सर, हे खूप छान सांगितलं की शेतकऱ्यांना व्यावसायिक रोपवाटिकेतूनच त्यांनी रोपं खरेदी करणं ही आता काळाची गरज बनलेली आहे. कारण शंभर टक्के यशस्वी जर का शेती आपल्याला करायची असेल तर हे करावं लागणार आहे. सर, जेव्हा आपण नर्सरी म्हणतो किंवा रोपवाटिका म्हणतो तर यातही विविध प्रकार आहेत, तर त्याच्याविषयी सांगावं सर.
नक्कीच. रोपवाटिका करत असताना त्याच्यामध्ये खूप प्रकार आहेत. जसं आपण शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा विषय म्हणतो ते म्हणजे भाजीपाला रोपवाटिका.
बरं.
आपण जर का कोकणाच्या भागामध्ये गेलो तर तिकडं जो नर्सरीचा प्रकार चालतो जो अत्यंत प्रसिद्ध आहे तो म्हणजे फळ रोपवाटिका.
हं. हं. बरोबर.
कारण तिकडे आपण बघतो की आपल्या भागामधले जे लोक आहेत पश्चिम महाराष्ट्र, पुणे, सातारा, सांगली, तर ते लोक काय करतात, आंब्याची रोपं कोकणात आणतात, नारळाची रोपं कोकणात आणतात, फणसाची रोपं कोकणात आणतात.
हं. बरोबर. हं, हं. हं, हं.
म्हणजे तो दुसरा प्रकार आहे फळ रोपवाटिका.
बरोबर.
तिसरा जो प्रकार आहे जो ज्या ठिकाणी आपण म्हणतो की मेट्रोपॉलिटन सिटी आहेत म्हणजे पुणे, मुंबई, अमरावती, नागपूर अशा ठिकाणी जी नर्सरी चालते त्याला आपण म्हणतो शोभिवंत झाडाची नर्सरी, ज्याला बरेचसे लोक ऑर्नामेंटल नर्सरी म्हणतात.
हां. हं, हं. बरोबर. हं. हां.
आता ही जी रोपवाटिका आहे तर ही खेडेगावामध्ये रोपवाटिका चालणारी नाही.
बरोबर.
काही ठिकाणी जास्त ज जंगल आहे, झाड आहे, तर अशा ठिकाणी आपण बघतो की त्या ठिकाणी फॉरेस्ट नर्सरी असते, म्हणजे आपण सामाजिक वनीकरणाची रोपवाटिका म्हणतो.
हं. अच्छा. हं, हं, हं.
काही ठिकाणी आपण बघतो की औषधी व सुगंधी वनस्पतीच्या रोपवाटिका असतात, ज्या आपण ॲरोमॅटिक आणि मेडिसिनल प्लांटच्या रोपवाटिका म्हणतो.
वाह! हं. बरोबर. हं, हं.
बरेचसे लोक म्हणतात की काही ठिकाणी स्पेसिफिक किंवा विशिष्ट नर्सरी असतात.
हं, हं, हं.
जसं तुम्ही म्हटलं की मला फक्त गुलाबाची लागवड करायची, तर काही ठिकाणी फक्त गुलाब नर्सरी किंवा रोज नर्सरी असतात.
हं, हं. वाह! हं.
काही ठिकाणी आपण गेलो तर तुम्हाला फक्त आणि फक्त आंब्याचीच तुम्हाला त्या ठिकाणी झाडं मिळतील.
बरोबर.
आणि यातला एक शेवटचा जो प्रकार आहे तो महत्त्वाचा आहे, त्याला मी म्हणतो की जनरल नर्सरी किंवा सर्वसाधारण नर्सरी.
हं.
म्हणजे अशी नर्सरी की ज्या ठिकाणी भाजीपाला रोपवाटिका पण मिळते, ज्या ठिकाणी तुम्हाला फळांची रोपं पण मिळतात, ज्या ठिकाणी तुम्हाला शोभिवंत झाडांचे पण मिळतात आणि ज्या ठिकाणी तुम्हाला सामाजिक वनाचे किंवा फॉरेस्टचे प्लांट पण मिळतात.
वाह! अच्छा.
अशी याला आपण म्हणतो की सर्वसाधारण नर्सरी. परंतु जर का तुम्हाला नर्सरी चालवायची असेल तर शक्यतो जर का तुम्ही त्या भागामध्ये राहता आणि त्या भागामध्ये कोणत्या पिकाला डिमांड आहे, व्हॅल्यू, अशा प्रकारची जर का तुम्ही रोपवाटिका केली तर ती रोपवाटिका चांगल्या प्रकारे चालू शकते.
हं, हं. अच्छा. हं, हं, हं.
जसं की मी म्हणेल की समजा आपण पुण्यामध्ये राहतो तर पुण्यामध्ये ऑर्नामेंटल किंवा शोभिवंत झाडाची नर्सरी चालू शकते.
हं, हं.
कारण बरेचसे लोक आपण बघतो की टेरेसमध्ये किंवा किचन गार्डनिंगमध्ये हे शोभिवंत झाडाची रोपं लावतात.
बरं.
एखादा खेडेगाव असेल तर तिथे तुम्हाला ते भाजीपाला रोपवाटिका लावण्याशिवाय पर्याय नाही.
बरोबर. सर, अनेक नर्सरीधारक जे आहेत ज्यांना जाणून घ्यायचं असतं की नर्सरीसाठी काही सरकारच्या योजना आहेत का? तर आजचा जो आपला विषय आहे तो आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर रोपवाटिका योजना. तर याच्याविषयी आपण बोलूया सुरुवातीला. पण त्याआधी सर आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की ह्या व्यतिरिक्तही आणखीन काही योजना आहेत का? आणि ही जी योजना आहे ती काही विशिष्ट प्रकारच्या नर्सरीसाठी आहे का?
अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. खरं पाहिलं तर राज्य शासनाच्या कृषी विभागामध्ये नर्सरी किंवा रोपवाटिकेसाठी आत्तापर्यंत कोणतीच ठोस योजना नव्हती.
हं. अच्छा.
आणि त्या दृष्टीने पाठीमागच्या तीन वर्षापासून साधारणतः जेव्हा आपला कोरोनाचा काळ होता तर त्या वर्षापासून विशिष्ट जो आपण आता शब्द वापरला तर आत्ता मी तुम्हाला जे प्रकार सांगितले, खरं पाहिलं तर शोभिवंत झाडं असतील किंवा फळ रोपवाटिका असतील, हे तसं पाहिलं तर एक कमर्शियल किंवा व्यावसायिक नर्सरी आहेत.
हं, हं, हं. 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 हं, हं.
आणि शेतकऱ्यांना जिव्हाळ्याची नर्सरी जी आहे ती आहे भाजीपाला रोप, की ज्याचा त्याचा दिवसेंदिवस किंवा डे टू डे संबंध येत असतो.
हां. भाजीपाला, बरोबर. हं, हं.
मग त्या दृष्टीनं भाजीपाला रोपवाटिकेसाठी कृषी विभागाने एक योजना मागच्या तीन वर्षापासून लॉन्च केलेली आहे.
अच्छा.
आणि याला आपण जे म्हटलं याने आपण विशिष्ट नाव दिलेलं आहे.
हं. हं.
आणि ते नाव देण्यामागचं पण कारण एक वेगळंच आहे.
वाह! हं.
जे नाव दिले ते आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर रोपवाटिका योजना.
बरोबर.
आता बऱ्याच वेळेस प्रश्न पडतो की रोपवाटिका योजना म्हटलं तर ठीक आहे, पण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हे नाव टाकण्यामागचं कारण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर म्हटलं तर ती एक स्त्री होती आणि या योजनेमध्येच आहे की या योजनेचा जो मेन लाभार्थी असणार आहे तर तो महिला कृषी पदवीधारक असणार आहे.
हं. हो. कारण काय आहे? हं. बरोबर. हां, हां. अच्छा, वाह!
म्हणजे ही योजना महिलांसाठी आहे, त्या दृष्टीने आपण याला नाव दिले पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर रोपवाटिका योजना.
हं. योजना.
आणि ही योजना फक्त आणि फक्त भाजीपाला रोपवाटिकांसाठीच आपण दिलेली आहे.
वाह! अच्छा. म्हणजे प्रमुख जे लाभार्थी आहेत ते स्त्रिया असतील या योजनेसाठीच्या आणि अ, त्याच्यामुळेच याचं नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर रोपवाटिका योजना असं देण्यात आलेलं आहे आणि हे भाजीपाला रोपवाटिकेसाठीच ही योजना आहे. सर, आपण सुरुवातीला जाणून घेऊया की ह्या योजनेची जी काही प्रमुख उद्देश असतील तर ती काय काय आहेत हे आपण सुरुवातीला जाणून घेऊया.
जसं मी आता सुरुवातीला उल्लेख केला होता की ही योजना फक्त आणि फक्त भाजीपाला रोपवाटिकेसाठीच आहे. आता पहिला उद्देश भाजीपाला रोपवाटिकेच्या दृष्टीने याच्यामध्ये तुम्ही जे रोपं बनवणार आहे तर ते रोपं हे पूर्णपणे तुमची दर्जेदार आणि कीड रोगमुक्त असले पाहिजेत.
हं. बरं.
या उद्देशाने पहिल्या ह्याच्यामध्ये बनवलेलं आहे.
हं, हं.
दुसऱ्या ह्याच्यामध्ये उद्देश दिला आहे की ही तुम्ही रोपवाटिका केल्यामुळे तुमच्या बाजूचे जे काही स्थानिक शेतकरी आहेत तर त्यांना शेतीपूरक व्यवसाय निर्माण होणार आहे.
बरोबर.
म्हणजे काय की समजा मी नर्सरी केली तर मला त्याच्यामध्ये जे काही काम करणारे जे मजूर लागणार आहे तर ते मी आजूबाजूचेच घेणार आहे.
हं, हं. हं, हं. बरोबर.
त्यामुळे त्यांना इनडायरेक्टली एक स्थानिक मजुरांना एक शेतीपूरक हा एक व्यवसाय
व्यवसाय निर्माण होईल. हं.
तिसरा महत्त्वाचा उद्देश आहे की याच्यामध्ये की आपण या योजनेमध्ये पीक रचनेमध्ये बदल घडवून आणून रोपांची निर्मिती करतोय.
हं, हं, हं.
म्हणजे आतापर्यंत शेतकरी जे रोपांची निर्मिती करत होते तर ती निर्मिती बाहेरच्या वातावरणामध्ये होते.
बरोबर.
म्हणजे आपण लोक गादी वाफ्यावरती रोपं तयार करायचे. या योजनेमध्ये आपण पीक रचनेमध्ये बदल घडवून आणतो म्हणजे काय, तर या योजनेमध्ये आपण एक दहा गुंठ्याचं सपाट छताचं शेडनेट हाऊस, बंदिस्त घर किंवा प्रोटेक्टेड कल्टिवेशन उभारतोय आणि त्याच्यामध्ये रोपांची निर्मिती करतो.
वाह! हं, हं.
दुसरे की याच्यामध्ये आपण काही छोटेसे प्लास्टिकचे टनेल टाकतोय.
हं.
टनेल म्हणजे काय, ज्यावेळी पावसाळ्यामध्ये रोपांवरती पाऊस पडतो तर त्या शेडमधून जो पाऊस पडणार आहे तर त्या रोपांचं संरक्षण करण्यासाठी आतमध्ये प्लास्टिकचं टनेल टाकतोय. म्हणजे पीक रचनेमध्ये बदल घडवून आणून आपण याच्यामध्ये रोपांची निर्मिती करतोय.
बरोबर. हं, हं.
आणि चौथा अत्यंत महत्त्वाचा उद्देश म्हणजे पहिले जर का तीन उद्देश साध्य झाले तर शेतकऱ्याची आर्थिक प्रगती किंवा आर्थिक उन्नती याच्यामधून घडणार आहे.
हं. हं, हं. बरोबर. हं, हं.
हा चौथा उद्देश या योजनेमधला अत्यंत महत्त्वाचा उद्देश.
बरोबर. हं, हं, हं.
तर त्यामुळे हे चारही उद्देश साध्य झाले तर शेतकऱ्याचं एक तर आपल्यामध्ये उद्यानोद्योग पिकांची म्हणजे हॉर्टिकल्चर क्रॉपची राज्यभरामध्ये संख्या वाढणार आहे, क्षेत्र वाढणार आहे, कारण भाजीपाला पिकामध्ये उत्पादनामध्ये वाढ होत आहे.
बरोबर. वाह! हं. बरोबर. वाह! छान. हे मस्त छान अ, उद्देश आहेत या योजनेचे. अ, सर, अ, लाभार्थी निवड जी असेल या योजनेसाठीची ती कशी असेल आणि लाभार्थी निवडीचे काही प्राधान्यक्रमही असतील तर त्याच्याविषयी आम्हाला अधिक माहिती द्यावी.
आता कोणतीही शासकीय योजना म्हटलं तर याच्यामध्ये हा प्रश्न नेहमी ठरलेला असतो की म्हणजे याच्यामध्ये कोणकोणते शेतकरी पात्र होणार, कोणते शेतकरी अपात्र होणार.
हं. बरोबर. बरं.
आता आपण दोन प्रश्न विचारले. एक प्रश्न पहिला विचारला आपण की लाभार्थी निवड आणि लाभार्थी निवडीचा प्राधान्यक्रम.
निवड. बरोबर.
हे दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आता लाभार्थी निवडीमध्ये काय आहे, की एखाद्या ज्या शेतकऱ्याला या योजनेमध्ये भाग घ्यायचा आहे, तर बेसिक गोष्टी कोणत्या असल्या पाहिजेत आणि मग प्राधान्यक्रमामध्ये मग या या गोष्टी असणं गरजेचं आहे.
हं, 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 हं. हं. हां. बरं. बरं.
आता जी लाभार्थी निवड आहे त्या याच्यामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
हं.
जो शेतकरी या योजनेमध्ये भाग घेणार आहे, तर त्या शेतकऱ्याच्या नावावरती किमान एक एकर जमीन असणं गरजेचं.
अच्छा, एक एकर जमीन असायला.
पहिली अट आहे.
हं, हं.
आणि दुसरी अट की ज्या ठिकाणी आपण ही रोपवाटिका करतोय त्या ठिकाणी पाण्याची कायमस्वरूपी सोय असणं गरजेचं आहे.
हं. बरोबर.
या दोन बेसिक गोष्टी.
हं.
आता जसं दुसरं विचारलं आपण की लाभार्थी निवडीचं मग प्राधान्यक्रम.
हं. प्राधान्यक्रम. हं, हं.
तर जसं मी सुरुवातीला उल्लेख केला होता की या योजनेमध्ये पहिलं जे प्राधान्यक्रम आहे राज्य शासनाच्या नियमानुसार ते म्हणजे महिला कृषी पदवीधारकांना पहिलं प्राधान्य आहे.
हं. महिलांना. अच्छा, कृषी पदवीधरांना.
जी महिला कृषी पदवीधर आहे.
बरोबर.
आता याच्यामध्ये पण अडचण निर्माण होते.
हं.
ही योजना ज्यावेळी लॉन्च केली तर बरेचसे लोक म्हटले कृषी पदवीधरामध्ये पण असंख्य प्रकार आहेत.
बरं.
जसे की आपण म्हणतो की B S C agriculture, B S C horticulture, B S C forestry, B Tech agriculture engineering या क्षेत्रामधल्या ज्या महिला आहेत या सर्व महिला या योजनेमध्ये पात्र आहेत.
हो. हं. बरोबर.
आता बऱ्याच वेळेस असं होतं की आपण तर ही योजना लॉन्च केली, पण त्या तालुक्यामध्ये समजा महिला कृषी पदवीधर सापडलेच नाही किंवा तिनं या योजनेसाठी फॉर्म भरलाच नाही, तर मग काय करायचं पुढं, योजना बंद करायची?
हं, हं. बरोबर.
तर तसं नाही.
हं.
तर ज्या तालुक्यामध्ये हे लाभार्थी सापडत नाहीत त्यासाठी दुसरा क्रायटेरिया टाकलाय की त्या ठिकाणी महिला शेतकरी असावी.
अच्छा.
म्हणजे काय की जी महिला शेतकरी बी एस सी ॲग्रिकल्चर पण नाहीये, बी एस सी फॉरेस्टिकल्चर मधली पण नाहीये, पण ती महिला शेतकरी जिच्या नावावरती एक एकर जमीन आहे, तर अशी महिला योजनेमध्ये पात्र होते.
हं. हं, हं. हं, हं. अच्छा.
परत काय झालं की काही गावांमध्ये किंवा काही तालुक्यांमध्ये महिला कृषी पदवीधर पण सापडली नाही, महिला शेतकरी पण सापडली नाही.
हं. बरं.
अशा वेळी काय करायला लागलं की जे महिलांचे गट आहेत तर असे महिलांचे गट या योजनेमध्ये पात्र ठरायला लागले.
अच्छा.
पण परत तिथं शासनाला एक अशी अडचण आली की जे महिला गट आहेत त्या महिला गटांच्या नावावरती जमीनच नाही.
हं, हं. अच्छा.
मग अशा ठिकाणी शासनाला परत एक रिवाईज सर्क्युलर काढावं लागलं की एक पत्र काढावं लागलं आणि त्या परिपत्रकामध्ये असं मेन्शन करायला लागलं की ज्या ठिकाणी महिला गट आहेत पण त्या गटातील महिलांनी एकत्रितरित्या येऊन जर का एक एकर जमीन त्या गटाच्या नावाने जर का लीज ॲग्रीमेंट भाडेतत्वावरती करावरती केली असेल तर असा गट या योजनेमध्ये पात्र ठरतो.
हं, हं. हं. वाह! हं.
काही ठिकाणी असं आढळलं की तिथं महिला कृषी पदवीधर पण नाही सापडली, महिला शेतकरी पण नाही सापडली आणि महिला गट पण नाही सापडला. तर अशा ठिकाणी मग शासनाला सांगायला लागलं की ज्या ठिकाणी अत्यल्प भूधारक शेतकरी आहेत असे सर्व शेतकरी या योजनेमध्ये पात्र ठरतात.
हं. हं, हं.
म्हणजे अजून एक याच्यामध्ये अडचण आली की आपण सुरुवातीला म्हटलं की लाभार्थी निवडताना त्याच्या नावावरती किती जमीन पाहिजे?
हं.
एक एकर पाहिजे.
एक एकर, बरोबर. हं.
आणि इथं आपण म्हटलं की ती जे महिला कृषी पदवीधर पाहिजे. अशा ठिकाणी महिलांच्या तक्रारी आल्या की आम्ही तर आता आमची डिग्री पूर्ण केली, मी महिला कृषी पदवीधर झालेली, पण माझ्या नावावरती लगेच जमीन कुठं आहे?
हं. <chuckles> बरोबर. हं.
अशा वेळी शासनाला परत एक नवीन परिपत्रक काढावं लागलं की ज्या ठिकाणी महिला कृषी पदवीधर आहेत आणि त्यांच्या नावावरती जमीन नाहीये, तर अशा वेळेस तिच्या घरातील रक्ताच्या नात्यातील कोणतीही जरी व्यक्ती असेल, म्हणजे तिची आई असेल, तिचे वडील असेल, तर अशी महिला या योजनेमध्ये पात्र ठरते.
हं. अच्छा.
म्हणजे जास्तीत जास्त महिलांना समाविष्ट करून घेण्यासाठी आपण ही योजना त्यामुळे ही झाली आणि त्यामुळे मग या योजनेची यशस्वीता वाढली.
बरोबर. बरोबर.
नाहीतर सुरुवातीला महिला कृषी पदवीधर म्हटलं तर तिच्या नावावरती जमीनच मिळत नव्हती. आणि मग त्यामुळे आपण बघितलं की सुरुवातीला पहिल्या वर्षी या योजनेला पाचशे लोकांचं टार्गेट ठेवलं होतं, पाचशे रोपवाटिकांचं, पण त्यातलं फक्त दोनशे ते अडीचशे झाल्या, कारण अशा महिलाच मिळत नव्हत्या.
हं. हं, हं. बरोबर.
तर त्या दृष्टीने मग नंतर आपण बघितलं की पाचशे, नंतर पुढच्या वर्षी दोन हजार, असं शासनाने टार्गेट वाढवत वाढवत चालवलं.
हं, हं, हं. वाह! सर, या योजनेमध्ये पात्रतेचे काय काय निकष आहेत याच्याविषयी आम्हाला सांगा.
आता हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. हा प्रश्न यासाठी महत्त्वाचा आहे की आपण राज्यभरामध्ये असंख्य भाजीपाला रोपवाटिका नर्सरी आहेत.
हं, हं.
जसं की आपण आहात, आपल्या घरी स्वतःची रोपवाटिका किंवा नर्सरी आहे, तर आपण या योजनेमध्ये पात्र ठरत नाही.
अच्छा.
म्हणजे या योजनेमध्ये पात्रता ठरवण्याचा जो शासनाचा कृषी विभागाचा महत्त्वाचा निकष होता, तर या ठिकाणी तुम्ही जो व्यक्ती ह्याचा लाभ घेणार आहे तर ती रोपवाटिका पूर्णपणे नव्यानेच उभारायच्या.
हं. अच्छा.
जे समजा तुमच्याकडे अगोदर एक एकरची नर्सरी आहे, परत तुम्ही या योजनेमध्ये पात्र होऊ शकत नाही.
हं. हं. बरं. हं.
काही लोकांनी असं केलं की ज्यांच्या नावावरती एक एकर जमीन होती किंवा दोन एकर जमीन होती, त्यांनी खातेफोड केली.
बरं.
म्हणजे तुमच्या नावावरती एक एकर जमीन ठेवली आणि दुसऱ्या लाभार्थीच्या नावावरती एक एकर जमीन केली, कारण असं व्हायला लागलं, माझ्याकडे ऑलरेडी नर्सरी आहे तर मी परत पात्र होत नाही.
हं.
ज्यावेळी तुमचा लाभार्थी काही खातेफोड वेगळी होती, तर इनडायरेक्टली तुमच्याकडे एक एकर ऑलरेडी नर्सरी असेल तर जो लाभार्थीने खातेफोड केलेली तर तो परत एलिजिबल होते, पात्र होते. दुसरं की ज्यांनी ऑलरेडी तुमच्याकडे समजा खाजगी रोपवाटिका आहे, तुम्ही लाभ घेतलेला नाही शासनाचा, पण खाजगी रोपवाटिका आहे, तरी पण तुम्ही या योजनेमध्ये पात्र ठरत नाही, जरी खाजगी असेल तरी पण.
हं, हं, हं. अच्छा. हं, हं.
म्हणजे खाजगी रोपवाटिकाधारक या योजनेमध्ये पात्र होऊ शकत नाहीत. ज्या लोकांनी ऑलरेडी शासनाचे जे काही विविध योजना आहेत, म्हणजे एन एच एम योजना आहे, पोकरा आहे, आत्मा योजना आहे, राष्ट्रीय कृषी विकास योजना आहे, या योजनांचा ऑलरेडी लाभ घेतलेला आहे, असे लाभार्थी पण परत या योजनेमध्ये पात्र ठरत नाहीत.
हं. बरोबर.
म्हणजेच काय की या रोपवाटिकेमध्ये किंवा या योजनेमध्ये ज्यांना भाग घ्यायचा आहे असे लाभार्थी पूर्णपणे नवीनच लाभार्थी पाहिजेत की ज्यांनी शासनाच्या कुठल्याही योजनेचा लाभ घेतलेला नसला पाहिजे, असे लाभार्थी याच्यामध्ये पात्र होत आहेत.
हं. वाह! सर, आणखीन कोणकोणते घटक समाविष्ट आहेत या योजनेसाठी?
आता रोपवाटिका म्हटलं तर रोपवाटिकेमध्ये आपण विचार केला तर वीस ते पंचवीस घटक आहेत की जे ज्या शेतकऱ्याला ते नर्सरीसाठी करावे लागतात.
हं. ब
पण हे वीस ते पंचवीस घटक जरी रोपवाटिकेसाठी किंवा नर्सरीसाठी लागत असले तर या सर्व घटकांना शासन अनुदान देत नाही.
हं, हं. अच्छा.
जसंच की मी सुरुवातीला म्हटलं होतं की शासकीय अनुदान फक्त एक कुबडी किंवा एक आधार असते.
हं.
आता रोपवाटिकेमध्ये ज्या मेजर चार गोष्टी आहेत की ज्याला खर्च जास्त येतो, असे चारच गोष्टी आपण याच्यामध्ये घेतल्या.
हं. हां. अच्छा. वाह!
पहिली जी गोष्ट आहे ते म्हणजे दहा गुंठ्याचं सपाट छताचं शेडनेट हाऊस.
हं. अच्छा.
दुसरी जी गोष्ट आहे ते म्हणजे प्लास्टिकचे क्रेट्स की जे रोपांना वाहतुकीसाठी लागतात.
हं. बरोबर.
तिसरी जी गोष्ट आहे ती आहे प्लास्टिकचे टनेल.
अच्छा.
आणि चौथी जी गोष्ट आहे ते म्हणजे पॉवर नॅपसॅक स्प्रेयर. चारही गोष्टींचा उद्देश वेगळे आहेत, चारही गोष्टींचे कार्य वेगळे आहेत आणि चारही गोष्टींचे खर्च वेगळे आहेत.
हं. बरोबर. आणि या चारही गोष्टी महत्त्वाच्या आहेतच आणि जास्त खर्चिकही आहेत.
बरोबर आहे. जसं मी तुम्हाला पहिलाच उल्लेख केला की याच्यामध्ये पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे सपाट छताचं शेडनेट गृह. मुळात काय, हे शेडनेट गृह उभारण्याची गरज काय, की हे शेडनेट गृहामध्ये आपण बंदिस्त किंवा कंट्रोल फार्मिंगमध्ये किंवा नियंत्रित वातावरणामध्ये आपण रोपांची निर्मिती करतो.
बरोबर. हं.
म्हणजे सुरुवातीला जसं मी तुम्हाला म्हटलं की याच्यामध्ये आपण आधुनिक तंत्राचा वापर करतोय.
हं, हं.
म्हणजे आतापर्यंत शेतकरी रोपवाटिका करताना गादी वाफे तयार करायचे आणि हाताने आपण ते काड्याचे सायरे किंवा असे फक्त रेषा ओढायचं आणि त्याच्यामध्ये आपण बी टाकायचं. आता याच्यामध्ये काय करतोय आपण, ज्यावेळी आपण इथं दहा गुंठ्याचं सपाट छताचं शेडनेट गृह करतो तर याच्यामध्ये आपण गादी वाफे तयार करत नाही.
बरं.
याच्यामध्ये आपण काय करतोय, प्लास्टिकचे ट्रे यूज करतोय आणि त्याच्यामध्ये मग रोपांची निर्मिती करतोय.
हं. बरोबर.
आता शासनाच्या बाबतीमध्ये याला अनुदान किती मिळणार आहे आपण ते नंतर चर्चा करणारच आहे, पण हे जे याचा खर्च जास्त आहे त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये घटक घेतलेला आहे.
हं, हं. सर, आपण बघतो की एक रोपवाटिका किंवा एक नर्सरी चालवणं काही सोपी गोष्ट नाहीये. अनेक तांत्रिक गोष्टी त्याच्यामध्ये असतात. तर या योजनेसाठी कोणत्या तांत्रिक प्रशिक्षणाची आवश्यकता आहे का?
नक्कीच. म्हणजे एखादी ही जी नर्सरी तर ही पूर्णपणे टेक्निक किंवा स्किल लेबरनं करण्याची गोष्ट.
बरोबर. हं.
आणि हे करत असताना शासनाने काय केले, म्हणजे एखाद्या व्यक्तीला या रोपवाटिकेच्या या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर शासनाच्या नियमानुसार शासनाने दोन दिवसांचं टेक्निकल प्रशिक्षण बंधनकारक ठेवलेले आहे, तांत्रिक प्रशिक्षण.
अच्छा.
म्हणजे त्या व्यक्तीनं हे प्रशिक्षण घेतलं तरच शासनाच्या या योजनेचा त्याला लाभ घेता येईल.
तरच. बरं. हं.
आता हे जे प्रशिक्षण आहे या प्रशिक्षणासाठी शासनाने तीन संस्था नॉमिनेट केल्या आहेत.
हं. अच्छा.
याच्यामध्ये पहिली संस्था आहे महाराष्ट्र सहकारी विकास महामंडळ साखर संकुल शिवाजीनगर पुणे.
बरं.
दुसरी संस्था आहे हॉर्टिकल्चर ट्रेनिंग सेंटर तळेगाव दाभाडे आणि तिसरी संस्था आहे कृषी विज्ञान केंद्र बारामती.
अच्छा.
म्हणजे या तीन संस्थांपैकी कुठल्याही एकाच संस्थेकडून शासनाने जर का दोन दिवसाचं निवासी प्रशिक्षण घेतलं तरच तो शेतकरी या योजनेसाठी पात्र असतो आणि याचा सर्वच्या सर्व खर्च हा शासन करणार आहे. म्हणजे शेतकऱ्याला एकही रुपयाच्यातून खर्च करण्याची गरज नाही.
नाहीये. वाह! सर, सद्यस्थितीमध्ये या योजनेची अंमलबजावणी जी आहे ती कशा प्रकारे होत आहे राज्यभरात, याच्याविषयी सगळं.
साठी शासनाने काय केलंय, एक गव्हर्नमेंटचं एक पोर्टल केलेलं आहे.
हं. अच्छा.
याला आपण म्हणतो की महाडीबीटी portal, W W dot MahaDBT dot G O dot in. तर या पोर्टलवरती शेतकऱ्याला काही कागदपत्र अपलोड करायला लागतात. पहिले एक त्याचं आधार कार्ड, त्याचा सातबारा उतारा, खाते उतारा, त्याचं पॅन कार्ड, त्याची बँक पासबुकची झेरॉक्स की जे त्या आधार कार्डला संलग्न असेल.
हं. बरोबर.
नाही तर बरेच वेळेस काय होतं की आपण म्हणतो की ते आधार कार्ड आणि बँक पासबुक एकमेकाला संलग्न असलं तर त्याला अनुदान मिळत नाही.
बरोबर.
तर या गोष्टी त्याला अपलोड केलं जातं.
पाऊल सर, या योजनेसाठी शासकीय अनुदान जे आहे तर ते कशा प्रकारचं आहे?
अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे की ते सुरुवातीला उल्लेख केला की शासनाने या योजनेमध्ये चारच घटक पात्र ठरवले आहेत.
बरोबर.
जसं तुम्हाला मी म्हटलं की सुरुवातीला दहा गुंठ्याचं सपाट छताचं शेडनेट गुरं, आता ह्या आपण ह्या टप्प्यानुसार जाऊ किंवा प्रत्येक घटकानुसार जाऊ की त्याला अनुदान किती मिळणार आहे.
हं, हं.
पहिला जो घटक होता तो म्हणजे दहा गुंठ्याचं शेडनेट गृह. तर हे दहा गुंठ्याचं म्हणजेच आपण त्याला म्हणतोय एक हजार चौरस मीटरचं शेडनेट गृह.
हं, हं.
आता जरी एक हजार चौरस मीटरचं शेडनेट गृहाला अनुदान मिळत असलं तरी त्या शेतकऱ्याला उभारणी करताना ते बावीस मीटर बाय सेहेचाळीस मीटर, म्हणजे बावीस मीटर रुंदी आणि सेहेचाळीस मीटर लांबी या क्षेत्रफळामध्ये त्याची उभारणी करायला लागते.
हं, हं. अच्छा. बरं.
आता याचा जर का आपण गुणाकार केला बावीस मीटर बाय सेहेचाळीस मीटर तर तो होतो एक हजार बारा चौरस मीटर.
अच्छा.
म्हणजे प्रत्यक्षामध्ये उभारणी होती एक हजार बारा चौरस मीटर आणि अनुदान मिळताना मिळतं एक हजार चौरस मीटर.
हं, हं. बरं.
म्हणजे वरचे जे बारा चौरस मीटर आहेत याचा खर्च हा संबंधित शेतकऱ्याला स्वतः करावा लागतो.
हं. हं.
आणि याला अनुदानाची रक्कम किती ठेवली, म्हणजे आपण दहा गुंठ्याला अनुदान देणार आहे तर एक हजार मल्टिप्लाय बाय चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति चौरस मीटर हा शासनाने दर ठरवलेला आहे.
हं. बरं. हं.
म्हणजे एक हजार इंटू चारशे पंच्याहत्तर तुम्ही केलं तर टोटल प्रकल्प खर्च होतोय चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये आणि त्याच्या पन्नास टक्के शासन अनुदान देते.
हं, हं.
चार लाख पंच्याहत्तर हजाराच्या पन्नास टक्के तुम्ही केलं तर ते येते दोन लाख सदुसष्ट हजार पाचशे रुपये या पहिल्या घटकासाठी शासन अनुदान मिळणार आहे.
हं, हं. बरं.
असं जर का टोटल प्रकल्प खर्चाची किंमत आणि याचे मिळणारं अनुदान हे जर का एक सारांश काढला तर टोटल प्रकल्प खर्च येते पाच लाख पंचावन्न हजार रुपये.
अच्छा.
आणि या योजनेमध्ये शासन जे अनुदान देणार आहे या चार घटकासाठी हे दोन लाख सत्याहत्तर हजार पाचशे रुपये, म्हणजे जवळपास पावणे तीन लाख रुपये अनुदान या या योजनेतून आपण त्या लाभार्थ्याला देतोय.
बरं. सर, या पूर्ण मुलाखतीमध्ये या योजनेबाबतीत पूर्ण ज्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याची पण खूप छान माहिती तुमच्याकडून आम्हाला मिळाली. वेळेअभावी आपण आपल्या मुलाखतीच्या शेवटाकडे वळतोय. जसं तुम्ही सुरुवातीला म्हणालात की ही योजना जी आहे ती खास महिलांसाठी आहे. युवा कृषी पदवीधर आपल्याकडे आहेत, तर त्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा यासाठी काय एक सल्ला द्याल जाता जाता, त्यांना काय सांगाल?
आपण बघतोय की दिवसेंदिवस कृषी क्षेत्रामध्ये जे विद्यार्थी तर त्यांची संख्या खूप वाढत चाललेली आहे, परंतु त्यांना पाहिजे तशा पटीमध्ये त्यांना नोकरीच्या संधी सध्या नाही आहेत.
बरोबर.
आणि या दृष्टीनं शासनाचा असा मानस आहे की हे जे तरुण यु- युवा आहेत तर त्यांनी नोकरीच्या पाठीमागे न जाता थोडंसं व्यावसायिक स्वरूपामध्ये जाण्यासाठी शासनाने खरं तर ही योजना काढलेली. तर युवतींसाठी या चार गोष्टींना लाभ मिळेल, पण जे युवक आहेत ते काय करू शकतात, दुसरा पर्याय एक त्यांना आहे.
बरोबर. हं, हं.
तर ते युवक फक्त जर का दहा गुंठ्याचं शेडनेट गृह केलं तर यासाठी आपली एक दुसरी योजना आहे, ज्याला मी नॅशनल हॉर्टिकल्चर मिशनमध्ये संरक्षित शेती अंतर्गत त्या युवा शेतकऱ्यांना याच्यामध्ये शेडनेट गृह आणि पॉलीहाऊस या दोघांना पण पन्नास टक्क्यामध्ये लाभ मिळू शकतो.
हं.
पण इतर जे तीन घटक आहेत त्यांचा जरी लाभ मिळत नसला तरी युवा शेतकऱ्याची ती पण खर्च खूप जास्त आहे.
हं, हं.
आपण बघितलं की जवळपास दोन लाख सदतीस हजार पाचशे रुपये हा फक्त त्या सांगाड्याचा खर्च आहे.
हं. बरोबर.
तर तो खर्च या युवा शेतकऱ्यांना याच्यामधून मिळू शकतो.
बरोबर.
म्हणजे जे युवा शेतकरी याच्यामध्ये पडू इच्छितात तर ते आत्ताच्या काळामध्ये पाच गुंठ्यापासून पंचवीस गुंठ्यापर्यंत जर का त्यांना शेडनेट गृह किंवा त्यांनी पॉलीहाऊस केलं तर शासनाचं त्यांना पन्नास टक्क्याचं अनुदान मिळू शकतं.
हं. वाह!
मग याच्यामध्ये ते फक्त रोपवाटिकाच करू शकतात असं नाही, तर याच्यामध्ये आपण बघतो की भाजीपाला पिकांची लागवड असेल, फुल पिकांची लागवड असेल, तर हे चांगल्या प्रकारच्या मध्ये करून त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळवू शकतो.
हं. बरोबर. हं. वाह! म्हणजे एक चांगली संधी आहे युवा शेतकऱ्यांना, युवा कृषी पदवीधरांना. सर, आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर रोपवाटिका योजनेबाबतीत खूप छान माहिती आमच्या शेतकरी बंधूंना दिली, तर त्याबद्दल आकाशवाणीतर्फे तुमचे खूप खूप आभार सर. धन्यवाद.
अ, खूप खूप धन्यवाद सर.